नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त असे नाश्त्याला झणझणीत कांदा पोहे बनवणार आहे. बघा, त्यासाठी इकडे कांदा पोहे मस्त असे छान भिजवून घेतलेले आहेत, एकदम असे सुटसुटीत. इकडे पाच सहा हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कांदे कापलेले आहेत दोन, इकडे शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मस्त असा ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर मग आता आपण घेऊया पोहे बनवायला. कढई ठेवलेली आहे आपण, तेल चांगलं गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपण घेणार आहे शेंगदाणे, तळून घेणार आहे. छान मस्त असे खरपूस आपल्याला हे शेंगदाणे पोह्यात टाकण्यासाठी तळून घ्यायचे आहेत. असे मस्त कुरकुरीत शेंगदाणे आज पोह्यामध्ये टाकले ना, शेंगदाणे कोणी काढून टाकत नाही बाजूला, त्यासाठी कुरकुरीत छान असे शेंगदाणे आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे तेलात. ते बघा, शेंगदाणे चांगले आपले फ्राय झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झाले आहेत. आता शेंगदाणे आपण काढून घेणार आहे. तेल आपलं आता चांगलं गरम झालेलंच आहे. आता टाकणार आहे आपण एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत आपण आणि छान मस्त असा कढीपत्ता टाकलेला आहे ताजा. तर लगेच आपण कांदा टाकून घेणार आहे, कांदा हिरवी मिरची. कांद्याला आपल्याला छान मस्त असा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा एकदम चांगला लाल परतलेला आहे. आता टाकणार आहे आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. चांगलं मस्त हळद छान मस्त परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता त्यातच आपण टाकून घेणार आहे पोहे. मस्त असं लोखंडी कढईमध्ये आज पोहे बनवलेले आहे. लोखंडी भांड्यात वेगळी चव लागते आपल्या, भाजी पोहे काही बनवलं तरी छान लागतं. त्याच्यावर आपण छान कुरकुरीत शेंगदाणे भाजले तळून घेतलेले हे टाकून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे पोहे छान मस्त असे परतून घ्यायचे आहेत. हे बघा असे मस्त चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. जी हळद मीठ आपण जे टाकलेलं आहे पोह्यामध्ये ते चांगल्या प्रकारे आपल्या पोह्याला असे लाव मिक्स करून छान हलवून घ्यायचे आहेत पोहे आपल्याला. छान हलवून झालेले आहेत पोहे. आता पाच मिनिट आपण याला वाफ द्यायला ठेवणार आहे. हे बघा पाच मिनिट आपण झाकून ठेवले होते. मस्त असे छान पोहे आपले छान वाफळलेले आहेत. बघू शकता खाण्यासाठी एकदम पोहे आपले तयार झालेले आहेत. आपण खायासाठी ही पोहे प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघू शकता किती छान मस्त असा हे पौष्टिक नाश्ता पोह्याचा आपला झालेला आहे. आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.